कुणबी आरक्षणाबाबत आता सरकार अध्यादेश काढणार आहे अशी माहिती समोर येते. आज किंवा उद्या आणखी एक अध्यादेश काढला जाईल. ज्या मुद्द्यांचा अध्यादेशात समावेश नव्हता त्या मुद्द्यांचा अध्यादेशामध्ये समावेश आता केला जाणार आहे. आमदार बच्चू कडू यांनी या संदर्भातली महत्त्वाची माहिती दिली आहे. कुणबी आरक्षणाबाबत आता सरकार अध्यादेश काढणार आहे. आज किंवा उद्या आणखी एक अध्यादेश काढला जाईल. ज्या मुद्द्यांचा अध्यादेशामध्ये यापूर्वी समावेश नव्हता त्या मुद्द्यांचा या अध्यादेशामध्ये आता नव्यानं समावेश केला जाणार आहे. आमदार बच्चू कडू यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे.
20 तारखेचं जे आपलं आंदोलन आहे त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आजची भेट महत्वाची मानली जाते, खरंच महत्वाची आहे?
काय माहित आता त्यांच्या सोबत काय विषय हे माहीत नाहीत ना आणखी काय विषय आहेत महत्वाचे कशावर समजावे.
आले आले बच्चू भाऊ आले आहे.
बस.
हॅलो, अरे ह्याच्या अगोदर ते वेगवेगळ्या नोंदीची तपासणी करण्यासंदर्भात.
त्याच्यामध्ये
ठेवलाय ठेवलाय.
आपण जे सांगितलं काय म्हणते ते वाचक भवन,
हम्म.
त्र्यंबकेश्वर आणि ह्या बाकी नोंदी ते आपण तिथे अधिसूचनेत ते टाकणार.
हम्म. हम्म.
त्या दिवशी मी बैठकीत तुमची आपली ऑनलाईन बैठक व्हायच्या अगोदर आमची पहिले बैठक झाली.
हो.
त्याच्यात मी सगळे विषय मांडले, त्यांना सांगितलं असं म्हणून माहीत नाही. दुसरं असणार ते अधिवेशन त्याचं बोलावण्याचा म्हणजे गरज आहे काय?
मराठा कुणबी करण्यासाठी अधिवेशन तर घ्यावंच लागेल, त्याशिवाय कसं होईल?
हां, बैठक तर हां हां
पण ते 20च्या आत, 20च्या आत. हो.
इच्छा तर फेब्रुवारीमध्ये
नाही मग आपलं 20ला निघणार आणि फेब्रुवारीत घेऊन काय सगळा
काही
राज्यात सगळं जाम झाल्यावर घेऊन काय उपयोग
तारीख घोषणा केली वगैरे तर
नाहीच ना. उगं राज्यात म्हणजे पूर्ण राज्यात काय म्हणू त्याला आपण सगळा मराठा रस्त्यावर येऊ द्यायचा आणि मग अधिवेशन घ्यायचं, असं सरकारचं काम नसतं ना.
आणि ते सगळे सर्वच आपण एक
सरकारचं काम लोकांच्या मनात काय हे याच्यावर आहे ना.
हम्म,
आता अपवादात्मक परिस्थिती आहे, मग त्या टायमाला काय करायला पाहिजे, ताबडतोब घ्यायला पाहिजे.
हम्म.
उगा त्यांच्याच मनानं सगळं म्हणल्यावर कसं व्हायचं हो? बघा तुम्हाला काय वाटतं, आम्ही तर 20ला निघालो, सगळं महाराष्ट्र जाम झाल्यावर मग तुम्ही अधिवेशन घेऊन काय करता? म्हणजे इकडे लोक सगळे आंदोलक टेन्शनमध्ये
ते एक आपण तयार केलं ते एक दोन तुम्ही पाठवलं होतं का ते शेवटी कोणाजवळ तरी?
दोन आहेत, हे एक आहे, हे सगळ्यांचे प्रश्न आहेत त्यामध्ये.
हम्म. ठीक आहे,
बसता येते ना, नाही तर अलीकड सरकार.
बसतं ते तुम्ही वाचून पाहतो तुम्ही तयार पाठवलं असेल तुमच्या ह्याच्यातूनच ते तयार केलं होतं. आणि हे जर त्याच्यात काही बदल करायचे असेल तर सरकारमध्ये ते बदल करून देईल.
जालन्यामधले आपण ही दृश्य पाहतोय. जालन्याच्या अंतरवाली सराटी या गावामध्ये आता बच्चू कडू हे जरांगेंची भेट घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. या दोन्ही नेत्यांमध्ये सध्या चर्चा होतीये. जरांगे पाटील आणि बच्चू कडू यांच्यामध्ये हा संवाद सुरू आहे. एकंदरीतच मराठा आरक्षणाच्या संदर्भात बच्चू कडू हे बोलण्यासाठी जरांगे यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत आणि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा पार पडतीये. 20 तारखेला मराठा आरक्षणासंदर्भात एक मोर्चा मुंबईमध्ये धडकणार आहे याची घोषणा जरांगे पाटलांनी यापूर्वीच केली आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी बच्चू कडू हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सरकारचा ज्या पद्धतीने ते आदेश घेऊन जरांगे यांच्याशी चर्चा करतायत, तसंच ते स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होणार असल्याची भूमिका यापूर्वीच बच्चू कडू यांनी स्पष्ट केली आहे. तर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दोघांमध्ये चर्चा होतीये. फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊन काय फायदा असा सवाल या ठिकाणी जरांगे पाटलांकडून उपस्थित करण्यात आलेला आहे आणि अंतरवाली सराटीमध्ये सध्या बच्चू कडू आणि जरांगे यांची चर्चा सुरू आहे.
आज सकाळी सकाळी अंतरवाली सराटीमध्ये बच्चू भाऊ आलेत. बच्चू भाऊ, तुम्ही आलेत, महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की आता 20 तारखेला आंदोलन आहे आणि तुम्ही आज इथे दाखल झालेत, काय?
आता आम्ही चर्चा करायला चालू आहे आणि 20 तारखेचं आंदोलन एका बाजूनं कसं काय करायची, कशी सुरुवात होईल तो एक भाग, आणि दुसरा असं आहे का त्यापूर्वी कसं आहे, आंदोलन सुरू व्हायच्या अगोदर अधिक प्रेशरमध्ये सरकार आहेच, दबावामध्ये आहे. या दबावामध्ये अधिक कसं चांगलं करून घेता येईल ते पाहिलं पाहिजे.
सरकारचा निरोप पण घेऊन आलात ना?
दोनही गोष्टी, आखरी मी आंदोलकही आहे आणि सरकारमध्ये आहे,
मध्यस्थांची भूमिका तुम्ही आज बजावण्यासाठी प्रामुख्यानं आलात, हे मात्र
दोनही गोष्टी आहे. कार्यकर्ता म्हणून आहे, 20 तारखेला मलाही आंदोलनात यावंच लागणार आहे आणि त्यापूर्वी जर चांगलं घडत असेल तर ते सोन्याहून पिवळं.
20 तारीख जवळ येत असल्यामुळं सरकार पातळीवर कुठपर्यंत काम आले हा प्रश्न मनोज जरांगेंना आहे किंवा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आहे.
म्हणजे
म्हणजे सरकार पातळीवर ज्या कुणबीबाबतच्या नोंदी असतील किंवा मनोज जरांगे पाटलांनी सरसकटचा मुद्दा, सोयऱ्यांचा मुद्दा, या सगळ्या मुद्द्यांवर
काय झालं आता एक नवीन अधिसूचना आता 15-16ला अधिक येणार, त्याच्यामध्ये बरेच गोष्टी ज्या पहिल्या अधिसूचनेमध्ये नव्हत्या त्या 5-6 अधिसूचना तिथं टाकल्या गेल्या. आता आपण असं म्हटलं का तिकडे त्र्यंबकेश्वरमधल्या काही नोंदी असेल तर त्याही आपण गोळा केल्या पाहिजे, राक्षस भवनमधल्या गोळा केल्या पाहिजे. आणि मी त्या दिवशी जेव्हा मिटिंगला होतो CM साहेबाचे आणि सगळे डेप्टी CM वगैरे होते, तर तेव्हा एक मधात काहीतरी साथ आली होती आणि तेव्हा काही लसीकरण झालं होतं, तेव्हाच्या पण नोंदी आहे त्या 56च्या आतल्या आहे. आता जेवढ्या जेवढ्या नोंदी आपण म्हणतोय की जरांगे साहेबांनी जे सांगितलं होतं किंवा समाजाचं असं मत होतं का ह्या सगळ्या नोंदी आपण घेतल्या पाहिजे, तर त्या सगळ्या घेण्याचे आता आपण प्रयत्न करतोय. जमलंच तर या 18 ते 19च्या दरम्यान ते अधिसूचना निघाल्या तर त्या सगळ्या नोंदी आपण गृहीत धरूनही समोर जाता येईल.
पण आता तुम्ही आत्ता सांगितलं की आज किंवा उद्या जे नवीन अध्यादेश निघणार आहे त्यावर हे आंदोलन अवलंबून असू शकतं, कारण तुम्ही दोन्ही अर्थानं आंदोलक पण आहात.
बरोबर आहे. कसं आहे आखरी का अधिसूचना आपण जर केले तर पहिले काय होतंय, कुठले पुरावे पकडायचे, कुठले पुरावे आपण ग्राह्य धरावे का नाही धरावे. आपल्या मनाचा अर्थ असा आहे का दप्तरी, सरकारी दप्तरी भेटत नसेल तर इतर कुठे दप्तरी आहे का, अखरी कुंभी असणं हा महत्त्वाचा आहे आणि त्याला पुरावा असणं महत्त्वाचं आहे. तर त्या अनुषंगानं आपण अधिक त्याला व्याप्ती वाढवलेली आहे. सरकारनं ते व्याप्ती वाढवली. आता हैदराबादमध्ये मधात निवडणुका होत्या, त्याच्यामुळे जाता आलं नाही, तिथं टीम वाढवली आणि तिथं लाखो कागदपत्र तिथं आहे. तर त्याच्यातल्या त्या मोडीमध्ये असल्यामुळे ते समजत नाही, तर ते पण अभ्यासक तिथं तशा पद्धतीने नेमलेले आहे. त्याचंही काम मोठ्या प्रमाणात वाढवलं आहे. या 2-3 गोष्टीवर मोठ्या प्रमाणात सरकारनं काम केलं, पण तरीसुद्धा कुंभी असून सुद्धा प्रमाणपत्र भेटत नाही, तर त्याच्यासाठी सगळे सोयरे म्हणजे त्याच्या जवळचे नातेवाईकाला कसं प्रमाणपत्र देता येईल हा प्रयत्न, म्हणजे त्याची एक व्याख्या जर व्यवस्थित झाली तर ते होईल.
नाही, एक प्रश्न आहे की तुम्ही मध्यस्थ आणि आंदोलक ही दोन्ही भूमिका आहेत. आता 20 तारखेचं हे होणार आंदोलन, आंदोलन पुढे जाईल का सरकारला ते आंदोलन थांबवण्यामध्ये आणि यांना यश मिळण्यामध्ये यश मिळेल का?
म्हणजे यश मिळालंच पाहिजे. एवढं मोठं आंदोलन जर होते तर यश तर भेटलंच पाहिजे.
तुमच्याकडून आज पडणारं त्याच दृष्टीनं सकारात्मक पाऊल मानायचं?
नाही, मला असं वाटतं का आखरी चर्चा करणारं कोणतरी पाहिजे आणि एक आंदोलक म्हणून चर्चा करून दोन्ही इकडे कसं व्यवस्थित आखरी माझं असं मत आहे का आंदोलन पूर्वीच जर यश भेटत असेल तर ते चांगलंच आहे ना, तर तसा प्रयत्न करू.
Thank you. आता थोड्याच वेळात चर्चा इथं सुरू होईल आणि चर्चेनंतर पुढच्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे हे ठरेल. पण सरकारकडून बच्चूभाऊ काय मसुदा घेऊन आलेत, त्यांच्याकडून काय चर्चा करून यांच्याशी काय चर्चा करणार आहेत हे पाहावं लागणार आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, Antarwali Sarati.